आयुष्यात संघर्ष आणि अडचणी नेहमीच येतात. कधी कधी आपल्यावर इतका दबाव येतो की आपल्याला हार मानावीशी वाटते, परंतु त्याच वेळी आपल्यातील शक्ती आणि संयम आपली खरी ओळख बनवतो. जीवनात यश जादूसारखे मिळत नाही, तर ते त्यांना मिळते जे प्रत्येक अडचणीला संयम आणि शहाणपणाने तोंड देतात. श्रीकृष्ण म्हणतात की जग नेहमीच कठोर परिश्रम आणि प्रामाणिकपणाने आपले काम करणाऱ्यांचे कल्याण विचारते. जर आपण नकारात्मकता आणि भीतीमध्ये अडकलो तर आपले जीवन कधीही प्रगती करू शकत नाही. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात समस्या येतात, परंतु जो व्यक्ती त्यांना संधी म्हणून पाहतो तोच जीवनात पुढे जातो. लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे संघर्ष नेहमीच बाह्य कारणांमुळे होत नाही, तर कधी कधी तो आपल्या स्वतःच्या निर्णयांमुळे आणि आपल्या विचारसरणीतून देखील उद्भवतो. म्हणून आपण आपल्या मनावर नियंत्रण ठेवण्यास शिकणे महत्वाचे आहे. जेव्हा मन शांत आणि स्पष्ट असेल तेव्हाच आपण योग्य निर्णय घेऊ शकतो आणि अडचणींना सहजपणे तोंड देऊ शकतो. एक शेतकरी जो दररोज आपल्या शेतात कठोर परिश्रम करतो, कमी पाऊस असो किंवा खराब हवामान, तो हार मानत नाही. त्याचे सततचे कष्ट आणि संयम शेवटी त्याला चांगले परिणाम देतात. हेच जीवनाचे सत्य आहे. सतत प्रयत्न आणि संयम ही यशाची गुरुकिल्ली आहे. श्रीकृष्ण म्हणतात की हार मानणे हा कधीही पर्याय असू नये. परिस्थिती कितीही कठीण असली तरी आपण आपल्या कामावर आणि प्रयत्नांवर विश्वास ठेवला पाहिजे. जेव्हा आपण आपले कर्तव्य पूर्ण भक्ती आणि प्रामाणिकपणाने पार पाडतो तेव्हा जीवन आपल्याला नक्कीच बक्षीस देईल. प्रत्येक व्यक्तीचा प्रवास वेगळा असतो आणि अडचणी वेगवेगळ्या स्वरूपात येतात, परंतु लक्षात ठेवा की या अडचणी आपल्याला बळकट करतात. जर आपण त्यांना समजूतदारपणा आणि संयमाने सहन केले तर आपण केवळ आपल्या समस्यांवर उपाय शोधू शकणार नाही, तर आपण आपले चारित्र्य आणि व्यक्तिमत्व सुधारू शकू. म्हणून आजपासूनच कोणत्याही कठीण काळात हार मानणार नाही अशी प्रतिज्ञा करा. तुम्ही प्रत्येक आव्हानाला संधी मानाल आणि त्यावर मात करण्याचा प्रयत्न कराल. हाच धडा श्रीकृष्ण आपल्याला देतो. धीर धरा, सतत प्रयत्न करा आणि आपल्या कृतीत प्रामाणिक राहा. यश नक्कीच तुमचे पाय चुंबन घेईल. आयुष्यात अनेकदा असा काळ येतो जेव्हा आपल्याला असे वाटते की सर्व परिस्थिती आपल्या विरोधात आहे. समस्या इतक्या वाढतात की आपल्याला असे वाटते की आता सर्व काही संपले आहे. पण हीच वेळ आहे जेव्हा आपण आपली आंतरिक शक्ती आणि संयम ओळखला पाहिजे. श्रीकृष्ण म्हणतात की कोणत्याही परिस्थितीत निराशेवर वर्चस्व गाजवू नका. संयम हे केवळ वेळ घालवण्याचे नाव नाही, ते म्हणजे आपल्या ध्येयाकडे स्थिर राहणे आणि प्रत्येक अडचणीला धैर्याने तोंड देणे. जेव्हा आपण प्रत्येक समस्येकडे शिकण्याची आणि सुधारण्याची संधी म्हणून पाहतो तेव्हाच जीवनात खरा बदल येतो. आत्मविश्वास आणि संयमाचा संगम आपल्याला प्रत्येक आव्हानाच्या पलीकडे घेऊन जातो. कल्पना करा, एखादा विद्यार्थी जो कठीण विषयात नापास होतो. जर तो फक्त हार मानून बसला तर त्याचे अपयश कायमचे होईल. पण जर तो कठोर परिश्रम करत राहिला, चुकांमधून शिकला आणि त्याचे ज्ञान सुधारले तर यश नक्कीच मिळेल. हा जीवनाचा नियम आहे. जो सतत प्रयत्न करतो तो कधीही अपयशी ठरत नाही.
श्रीकृष्ण नेहमीच आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतात की आपण केवळ निकालांचे गुलाम नाही, तर आपले कर्म आणि प्रयत्न हीच आपली खरी शक्ती आहे. जेव्हा आपण आपले कर्तव्य पूर्ण भक्ती आणि समर्पणाने पार पाडतो, तेव्हा जीवन स्वतःच आपल्याला मदत करते. अडचणी आपल्याला तोडण्यासाठी येत नाहीत, तर आपल्याला मजबूत बनवण्यासाठी येतात. शिक्षण असो, व्यवसाय असो किंवा वैयक्तिक जीवन असो, प्रत्येक क्षेत्रात संयम आणि आत्मविश्वास महत्वाचा असतो. जेव्हा आपण आपल्या ध्येयासाठी समर्पित राहतो आणि वेळ आल्यावर योग्य निर्णय घेतो, तेव्हा यश आपले पाय चुंबन घेतो. जो खेळाडू सतत सराव करतो, बऱ्याच वेळा त्याला पराभवाचा सामना करावा लागतो, दुखापत होते किंवा स्पर्धेत अपयश येते. पण जो खेळाडू संयम गमावत नाही आणि सतत कठोर परिश्रम करतो, तोच शेवटी विजेता बनतो. जीवनातील हा नियम आहे, जो प्रयत्न करतो आणि संघर्ष करतो त्यांनाच बक्षीस मिळते. म्हणून प्रत्येक दिवसाचे ध्येय असे असावे की तुमचे प्रयत्न आणि कृती सुधारणे, तुमच्या भीती आणि अपयशांपासून शिकणे आणि आत्मविश्वासाने पुढे जाणे. सतत प्रयत्न, संयम आणि आत्मविश्वास ही जीवनात यशाची गुरुकिल्ली आहे. लक्षात ठेवा, कठीण काळ तात्पुरता असतो, परंतु तुमचे शिक्षण आणि अनुभव कायम तुमच्या सोबत राहतात. म्हणून कधीही हार मानू नका. प्रत्येक अडचणीला तुमच्या विकासाची संधी मानून तुमच्या आंतरिक शक्तीवर विश्वास ठेवा.
आयुष्यात अडचणी नेहमीच येतात, पण श्रीकृष्ण म्हणतात की प्रत्येक अडचणीमागे एक संधी लपलेली असते. जेव्हा आपण फक्त समस्येवर लक्ष केंद्रित करतो, तेव्हा आपल्याला संधी दिसत नाही. पण जर आपण परिस्थितीचे योग्य मूल्यांकन केले आणि सकारात्मक दृष्टिकोन स्वीकारला, तर प्रत्येक अडचण आपल्याला काहीतरी नवीन शिकवते आणि आपल्याला बळकट करते. एका शेतकऱ्याच्या परिस्थितीची कल्पना करा. पाऊस पडला नाही, पीक खराब झाले. सहसा हे पाहून निराशा होते. पण जर त्या शेतकऱ्याला नवीन पद्धतीने शेती करण्याची, जलसंधारण करण्याची किंवा नवीन पीक घेऊन प्रयोग करण्याची संधी दिसली, तर तीच अडचण त्याच्यासाठी शिकण्याचा आणि वाढीचा मार्ग बनते. हेच जीवनाचे सार आहे. परिस्थितीत लपलेली संधी ओळखणे आणि ती आपल्या फायद्यासाठी वापरणे. श्रीकृष्ण आपल्याला असेही शिकवतात की इतरांची नक्कल करून कधीही यश मिळवण्याचा प्रयत्न करू नका. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात वेगवेगळ्या परिस्थिती आणि वेगवेगळ्या क्षमता असतात. आपल्या गुणांचा आणि क्षमतांचा योग्य वापर करूनच आपण खरे यश मिळवू शकतो. आत्मविश्वास आणि कठोर परिश्रमाचे संयोजन आपल्याला अडचणींमध्येही संधी दाखवू शकते. कठीण काळात आपण हे देखील समजून घेतले पाहिजे की प्रत्येक अपयश आपल्याला बळकट बनवते. ज्याप्रमाणे लोखंडाला बळकट करण्यासाठी आगीत तप्त केले जाते, त्याचप्रमाणे जीवनातील अडचणी आपली परीक्षा घेतात आणि आपल्या क्षमता वाढवतात. जर आपण प्रत्येक अडचणीला संयम आणि समर्पणाने तोंड दिले, तर आपण त्यावर मात करतोच, पण त्यातून शिकतो आणि भविष्यात आणखी बलवान बनतो.
परीक्षेत नापास झालेला विद्यार्थी निकाल पाहिल्यानंतरच तो निराश झाला तर त्याची सर्व मेहनत वाया जाते. पण जर तो त्याच्या कमकुवतपणा समजून घेतो, तयारीच्या पद्धती सुधारतो आणि पुढच्या प्रयत्नात अधिक मेहनत करतो, तर तोच अपयश त्याला भविष्यात यश मिळवून देऊ शकतो. हा जीवनाचा नियम आहे. प्रत्येक अडचणीत एक संधी लपलेली असते आणि जो ती ओळखतो तो विजेता बनतो. श्रीकृष्ण म्हणतात की जीवनात नेहमीच बदल घडत असतात. कधी आनंद, कधी दुःख, कधी यश, कधी अपयश. जर आपण प्रत्येक परिस्थितीत संतुलन राखले आणि आपल्या कृतींवर लक्ष केंद्रित केले, तर जीवन सोपे आणि आनंददायी बनते. अडचणी आपल्याला थांबवण्यासाठी येत नाहीत, तर आपल्याला वाढवण्यासाठी येतात. म्हणून प्रत्येक दिवसाचा संदेश असा असावा: तुमचे प्रयत्न सुधारा, संयम राखा आणि अडचणींमध्ये संधी शोधा. आत्मविश्वासाने आणि कठोर परिश्रमाने प्रत्येक आव्हान स्वीकारा. आयुष्यात यश आणि समाधान मिळण्याची ही गुरुकिल्ली आहे. लक्षात ठेवा, अडचणी आणि अपयश हे फक्त तात्पुरते असतात. आपले शिक्षण आणि अनुभव नेहमीच आपल्यासोबत राहतात. प्रत्येक परिस्थितीत संयम, आत्मविश्वास आणि सकारात्मक दृष्टिकोन हेच आपल्याला जीवनात पुढे घेऊन जातात. जीवनात यश मिळवण्याचा एक मुख्य मंत्र म्हणजे आत्मविश्वास आणि सतत कृती. श्रीकृष्ण आपल्याला वारंवार सांगतात की फक्त विचार करून किंवा आशा ठेवून काहीही घडत नाही. जर आपण आपल्या कृतींवर लक्ष केंद्रित केले आणि त्या प्रामाणिकपणे केल्या, तर जीवन आपोआप यशस्वी होऊ लागते. लक्षात ठेवा, आत्मविश्वास केवळ स्वतःवर विश्वास ठेवून येत नाही, तर तो ज्ञान, अनुभव आणि सतत प्रयत्नांनी निर्माण होतो. एखाद्या विद्यार्थ्याचा विचार करा, ज्याला एखाद्या विषयात अडचण जाणवली. जर तो निराश झाला आणि अभ्यास सोडला, तर त्याचे परिणाम नेहमीच अपयशात होतात. पण जर तो आपला आत्मविश्वास कायम ठेवला, वेळापत्रक बनवले आणि कठोर परिश्रम केले, तर तो केवळ परीक्षेत यशस्वी होत नाही, तर त्याचा आत्मविश्वासही अधिक दृढ होतो. जीवनात कधीही इतरांच्या तुलनेत आपल्या कृतींचे मोजमाप करण्याची चूक करू नका. प्रत्येकाची गती आणि मार्ग वेगळा असतो. दुसऱ्याचे यश पाहून मत्सर करणे किंवा हार मानणे निरुपयोगी आहे. आपण आपल्या मार्गावर लक्ष केंद्रित केले पाहिजे आणि आपल्या कृतींमध्ये उत्कृष्टता आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हीच खरी शक्ती आहे. कर्म आणि आत्मविश्वासाव्यतिरिक्त सहनशीलता आणि संयम हे देखील जीवनात अत्यंत महत्त्वाचे आहेत. जीवनात नेहमीच आव्हाने असतात, परंतु धीर धरणारी व्यक्ती त्यांना संधीमध्ये रूपांतरित करते. एखादा व्यापारी जो नवीन उत्पादन किंवा सेवा घेऊन बाजारात प्रवेश करतो, सुरुवातीला अपयश येऊ शकते, पण जर त्याने आपल्या अनुभवातून शिकले, रणनीती बदलली आणि सतत प्रयत्न केले, तर शेवटी तोच व्यक्ती यशाच्या शिखरावर पोहोचतो.
श्रीकृष्ण असेही शिकवतात की यश केवळ बाह्य कामगिरीतच नाही, तर मानसिक संतुलन आणि आंतरिक शांतीमध्ये आहे. आत्मविश्वास, कृती आणि संयमाने आपण केवळ आपले ध्येय साध्य करत नाही, तर जीवनात समाधान आणि आनंद देखील अनुभवतो. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन. जेव्हा आपण प्रत्येक परिस्थितीत चांगुलपणा आणि संधी पाहण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा जीवन आपल्यासाठी सोपे आणि सुंदर बनते. परिस्थिती कठीण असो, लोक टीका करत असोत, सकारात्मक दृष्टिकोन आपल्याला पुढे नेत राहतो आणि प्रत्येक अडचणीला सोपे करतो. जीवनात कधीही हार मानू नका. आत्मविश्वास कायम ठेवा, सतत काम करा, संयम आणि सहनशीलता स्वीकारा आणि नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. जीवनात यश, शांती आणि समाधान मिळवण्याचा हाच मार्ग आहे. लक्षात ठेवा, अडचणी तात्पुरत्या असतात, परंतु आपले प्रयत्न आणि शिकणे नेहमीच आपल्या सोबत राहतात. दररोज आपल्या कृतींमध्ये सुधारणा करा, आत्मविश्वास वाढवा आणि जीवनात येणाऱ्या प्रत्येक आव्हानाला धैर्याने आणि संयमाने तोंड द्या. हेच श्रीकृष्णांच्या शिकवणीचे सार आहे. आयुष्यात कधीही आव्हानांना घाबरू नका. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात कठीण काळ येतो. कधी आर्थिक समस्या, कधी आरोग्य समस्या, कधी नातेसंबंधांमध्ये संघर्ष. पण हे असे काळ आहेत जे आपल्याला अधिक मजबूत बनवतात आणि आपल्या खऱ्या क्षमतेची परीक्षा घेतात. आव्हाने आपल्याला घाबरवण्यासाठी येत नाहीत, तर आपल्याला शिकण्याची आणि वाढण्याची संधी देतात. शेतकऱ्याने विचार करावा की जर पीक चांगले आले नाही तर तो शेवट आहे का? नाही, ती शिकण्याची संधी आहे. पुढच्या वेळी माती, हवामान आणि बियाणांबद्दल अधिक ज्ञान घेऊन तो चांगले परिणाम मिळवू शकतो. त्याचप्रमाणे जीवनातील प्रत्येक अडचण आपल्याला अनुभव आणि समज देते. श्रीकृष्ण शिकवतात की संयम आणि संयमाने प्रत्येक अडचण सोपी करता येते. जर आपण अचानक रागवलो किंवा निराश झालो तर समस्या आणखी वाढतात. परंतु जर आपण थंड मनाने विचार केला, योग्य निर्णय घेतला आणि हळूहळू उपायाकडे वाटचाल केली तर प्रत्येक आव्हानावर मात करता येते. आत्मविश्वास आणि आत्मप्रेरणा. जीवनात कोणीही नेहमीच तुमच्यासोबत राहणार नाही. तुमचा आत्मविश्वास हा तुमच्या संघर्षांमध्ये तुमचा सर्वात मोठा साथीदार आहे. श्रीकृष्ण आपल्याला सांगतात की तुम्ही तुमच्यातील शक्ती ओळखा आणि त्यावर विश्वास ठेवा. जेव्हा तुमचा तुमच्या प्रयत्नांवर पूर्ण विश्वास असेल तेव्हा कोणताही अडथळा तुम्हाला थांबवू शकत नाही. तसेच जीवनात सकारात्मक विचार आणि आदर्श साथीदार देखील महत्त्वाचे असतात. सकारात्मक विचार तुम्हाला निराशेपासून वाचवतात आणि पुढे जाण्याची ऊर्जा देतात. आणि जर तुमच्या आयुष्यात असे लोक असतील जे तुम्हाला प्रेरणा देतात, तुम्हाला योग्य मार्ग दाखवतात आणि तुम्हाला पाठिंबा देतात, तर तुमचे संघर्ष आणखी सोपे होतात.
श्रीकृष्ण म्हणतात की कधीही हार मानू नका. परिस्थिती कितीही कठीण असली तरी नेहमी उठा, प्रयत्न करा आणि तुमच्या ध्येयाकडे वाटचाल करा. अपयश हे केवळ तात्पुरते असते. खरा पराभव तोच असतो जो प्रयत्न करणे थांबवतो. शेवटी हेच जीवनाचे सार आहे. धैर्याने, आत्मविश्वासाने आणि संयमाने आव्हानांना तोंड देणे. प्रत्येक अडचण आपल्याला एक चांगली व्यक्ती बनवते, आपल्याला शिकवते आणि आपल्या आत्म्याला बळकटी देते. जीवनात येणाऱ्या समस्यांपासून पळून जाऊ नका, तर त्या स्वीकारा, समजून घ्या आणि त्यांच्याकडून काहीतरी शिका. हाच श्रीकृष्णांच्या शिकवणीचा खरा अर्थ आहे. श्रीकृष्णांचा संदेश केवळ बाह्य यशापुरता मर्यादित नाही, तर तो आपल्याला आंतरिक शांती आणि आत्मसमाधानाकडे मार्गदर्शन करतो. जीवनातील यश आणि आनंद केवळ भौतिक गोष्टी किंवा पदांमध्येच नाही, तर आपल्या कर्मात, विचारांमध्ये आणि श्रद्धेत लपलेला असतो. कर्म म्हणजे परिणामाची चिंता न करता कर्तव्यानुसार काम करणे. श्रीकृष्ण भगवद्गीतेत म्हणतात की जो व्यक्ती आपल्या कर्मावर विश्वासू राहतो आणि परिणामाची चिंता करत नाही, त्यालाच खरा आनंद आणि शांती मिळते. उदाहरणार्थ, जर एखादा विद्यार्थी पूर्ण परिश्रमाने अभ्यास करतो, परंतु परीक्षेच्या निकालाची चिंता करत राहतो, तर तो मानसिक ताणतणावात अडकतो. परंतु जर तो फक्त आपल्या प्रयत्नांवर लक्ष केंद्रित करतो आणि देवावर विश्वास ठेवतो, तर त्याला समाधान आणि मनाची शांती मिळते. भक्तीमुळे आपली आंतरिक शक्ती देखील त्याच प्रकारे वाढते. भक्ती म्हणजे केवळ मंदिरात जाणे किंवा पूजा करणे नाही, तर देवावर पूर्ण श्रद्धा आणि समर्पण. जेव्हा आपण आपल्या सर्व कृतींमध्ये देवाचे स्मरण करतो आणि आपले प्रयत्न देवाला समर्पित करतो, तेव्हा आपल्या मनातील भीती, चिंता आणि असंतोषाची जागा प्रेम, भक्ती आणि शांती घेते. आंतरिक शांती मिळवण्यासाठी आपण अहंकार आणि लोभापासून दूर राहणे महत्वाचे आहे. जीवनात लोक अनेकदा त्यांच्या महत्वाकांक्षा, क्रोध किंवा लोभात अडकतात आणि त्यांच्या खऱ्या ध्येयापासून दूर जातात. श्रीकृष्ण शिकवतात की साधेपणा, संतुलन आणि संयमाने जगणे हेच खरे आनंद आहे. याशिवाय ध्यान आणि साधना मानसिक शक्ती आणि आत्मनियंत्रण देखील वाढवते. जेव्हा आपण आपल्या विचारांवर नियंत्रण ठेवण्यास शिकतो, तेव्हा आपण कोणत्याही परिस्थितीत स्थिर राहतो. संकट आले किंवा यश आले, आपले मन शांत राहते आणि निर्णय योग्य दिशेने असतात. जीवनात कर्म करा, भक्ती करा आणि आपले मन नियंत्रणात ठेवा. हा मार्ग आपल्याला केवळ बाह्य यशच देत नाही, तर आध्यात्मिक शांती आणि समाधानाचा अनुभव देखील देतो. आव्हाने येतील, अडचणी येतील, परंतु जर आपण आपल्या कर्म, भक्ती आणि मानसिक स्थिरतेच्या मार्गावर चाललो, तर कोणताही अडथळा आपल्याला रोखू शकत नाही. शेवटी हेच जीवनाचे सार आहे. खरे कर्म, खरी भक्ती आणि खरी शांती या गोष्टींचा अवलंब करून आपण आपले जीवन यशस्वी करू शकतोच असे नाही, तर आपल्या भोवती सकारात्मक ऊर्जा देखील पसरवू शकतो. हाच श्रीकृष्णांच्या शिकवणीचा खरा संदेश आहे, जो आपल्या जीवनात नेहमीच प्रकाश पसरवतो. श्रीकृष्णाचा संदेश केवळ कर्म आणि भक्तीपुरता मर्यादित नाही, तर जीवनाचा खरा उद्देश समजून घेण्यावर आणि त्याचं पालन करण्यावरही भर देतो.
जीवनाचा मूळ उद्देश आहे सत्याचं पालन, धर्माचं पालन आणि आत्म्याची उन्नती. जेव्हा आपण या मूल्यांनुसार आपल्या जीवनाला दिशा देतो, तेव्हा आपण केवळ स्वतःला समाधान आणि शांती प्रदान करत नाही, तर समाजात सकारात्मक बदल घडवून आणतो. धर्माचा अर्थ केवळ धार्मिक विधी किंवा उपासनेपुरता मर्यादित नाही. धर्माचा खरा अर्थ आहे सत्य, न्याय, प्रेम आणि कर्तव्याचे पालन. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात असे अनेक प्रसंग येतात जेव्हा त्याला कठीण निर्णय घ्यावे लागतात. अशा वेळी जर आपण धर्म आणि नैतिकतेच्या मार्गाचे अनुसरण केले, तर आपण केवळ स्वतःसाठी योग्य मार्ग निवडत नाही, तर इतरांसाठी आदर्श बनतो. श्रीकृष्ण म्हणतात की जगात काहीही कायमचे नाही. सर्व सुख आणि दुःख तात्पुरते आहेत. म्हणून जर आपण केवळ बाह्य सुखाचा शोध घेत राहिलो, तर जीवन नेहमीच असमाधानी राहील. खरे सुख आणि समाधान केवळ आंतरिक शांतीतूनच मिळते. जेव्हा आपण आपल्या मनावर नियंत्रण ठेवतो, आपल्या कृतींमध्ये विश्वासू राहतो आणि इतरांबद्दल प्रेम आणि करुणा बाळगतो, तेव्हा जीवन अर्थपूर्ण बनते. एक महत्वाची शिकवण अशी आहे की जीवनात संयम आणि संतुलन राखणे अत्यावश्यक आहे. अति लोभ, क्रोध किंवा आसक्ती आपल्याला गोंधळ आणि दुःखाकडे घेऊन जाते. श्रीकृष्ण आपल्याला शिकवतात की संयम आणि विवेकाने जीवन जगणे हेच खरे ज्ञान आहे. याशिवाय जीवनात नेहमीच सकारात्मक विचार आणि श्रद्धा ठेवली पाहिजे. परिस्थिती कितीही कठीण असली तरी जर आपण आपल्या मनात श्रद्धा आणि आशा ठेवली, तर कोणतेही संकट आपल्याला तोडू शकत नाही. म्हणूनच भगवद्गीतेत असे म्हटले आहे की भूतकाळाबद्दल पश्चाताप करू नये किंवा भविष्याच्या चिंतेत हरवू नये. आपण फक्त वर्तमानात आपल्या कर्तव्यावर आणि प्रयत्नांवर लक्ष केंद्रित केले पाहिजे. श्रीकृष्णाच्या शिकवणीनुसार जीवनाचे सर्वोच्च ध्येय म्हणजे आत्म्याचे उन्नती आणि परमात्म्याशी एकरूप होणे. जेव्हा आपण आपले प्रत्येक कार्य देवाला समर्पित करतो आणि आपले जीवन धर्म, सत्य आणि भक्तीच्या मार्गावर नेतो, तेव्हा आपल्याला खरे स्वातंत्र्य आणि आनंद मिळतो. अशा प्रकारे जीवनाचे सार आहे सत्याचे पालन करणे, धर्म, भक्ती आणि आत्मसंयम यांचे पालन करणे. या गोष्टींचा अवलंब करून आपण केवळ आपले जीवन यशस्वी आणि आनंदी बनवू शकतो नाही, तर समाजात सकारात्मक बदल देखील आणू शकतो. श्रीकृष्णांच्या शिकवणींचा हा गहन आणि अर्थपूर्ण संदेश आहे, जो प्रत्येक व्यक्तीचे जीवन उज्ज्वल आणि अर्थपूर्ण बनवतो. जीवनात प्रत्येकाला अडचणी आणि आव्हानांना तोंड द्यावे लागते. धैर्य आणि दृढनिश्चयाशिवाय कोणीही व्यक्ती आपले जीवन ध्येय साध्य करू शकत नाही.
कठीण परिस्थिती केवळ आपल्या संयम आणि आत्मविश्वासाची परीक्षा घेते आणि ह्या परिस्थितीत आपली खरी ओळख आणि शक्ती प्रकट होते. श्रीकृष्ण म्हणतात की भीती ही आपल्या मनाची शक्ती आहे, जी आपल्याला मागे ठेवते. जर आपण आपल्या भीतींचा सामना केला आणि त्यांच्यावर मात केली, तरच आपण आपल्या आत लपलेल्या अनंत शक्यता ओळखू शकतो. हे धैर्य केवळ बाह्य लढायांसाठीच नाही, तर आतील मनाच्या लढायांसाठी देखील आवश्यक आहे. प्रत्येक व्यक्तीला त्याच्या आयुष्यात अहंकार, लोभ, आसक्ती आणि क्रोध यांसारख्या अंतर्गत आव्हानांचा सामना करावा लागतो. त्यांना पराभूत करणे हे खरे धाडी आहे. कठीण काळात निराशा आणि निराशा अनुभवणे स्वाभाविक आहे, परंतु श्रीकृष्ण म्हणतात की जीवनात हार मानणे हा पर्याय नाही. अपयश हे फक्त शिकण्याच्या संधी आहेत. जेव्हा आपण आपल्या अपयशांपासून शिकतो आणि त्यांना आपल्या आत्मविकासाचे साधन बनवतो, तेव्हाच आपण खरी प्रगती करू शकतो. श्रीकृष्ण असेही स्पष्ट करतात की यश हे केवळ परिणामांवर अवलंबून नसून प्रयत्न आणि समर्पणावर अवलंबून आहे. जर आपल्या कृतींमध्ये पूर्ण समर्पण आणि प्रामाणिकता असेल, तर परिणाम काहीही असो, आपला स्वाभिमान आणि आत्मविश्वास नेहमीच टिकून राहील. म्हणूनच भगवद्गीतेत म्हटले आहे की काम करणे हे तुमचे कर्तव्य आहे, परिणामांची चिंता करू नका. धाडस आणि दृढ निश्चय केवळ वैयक्तिक जीवनातच नाही, तर समाजातही बदल घडवून आणतो. जेव्हा आपण आपल्या धाडसाचे आणि नैतिकतेच्या बळावर योग्य निर्णय घेतो, तेव्हा आपण इतरांसाठी प्रेरणा बनतो. समाजाच्या प्रगतीसाठी प्रत्येक व्यक्तीने आपले कर्तव्य बजावले पाहिजे आणि यासाठी धैर्य आणि संयम आवश्यक आहे. जीवनातील प्रत्येक आव्हान ही एक संधी आहे. संधी कारण आपल्याला आपली आंतरिक शक्ती, धैर्य आणि आत्मविश्वास ओळखण्याची संधी मिळते. जर आपण या संधींना शहाणपणाने आणि संयमाने स्वीकारले, तर जीवन केवळ अडचणींना तोंड देण्याचा मार्ग नाही, तर यश, समाधान आणि आत्मसुधारणेचा मार्ग बनते. अशा प्रकारे जीवनातील आव्हाने आणि अडचणी केवळ आपल्या विकासासाठी आहेत. धाडस, संयम आणि दृढ निश्चयाने आपण कोणत्याही अडचणीवर मात करू शकतो. कठीण काळातही हार मानू नका. तुमच्या शक्ती आणि धैर्यावर विश्वास ठेवा आणि नेहमी तुमच्या धर्म आणि कर्तव्याच्या मार्गावर चालत राहा.
जीवनाचे अंतिम ध्येय केवळ संसारिक सुखे आणि यश मिळवणे नाही, तर आत्मज्ञान आणि मोक्ष मिळवणे आहे. श्रीकृष्ण आपल्याला सांगतात की जगातील सर्व भौतिक सुखे क्षणिक आहेत आणि केवळ आत्म्याची अनुभूती हीच अमर्याद आणि शाश्वत आहे. जेव्हा आपण स्वतःच्या आत डोकावून आत्म्याचे खरे स्वरूप ओळखतो, तेव्हाच आपण जीवनाचे खरे स्वातंत्र्य आणि आनंद अनुभवू शकतो.
श्रीकृष्ण म्हणतात की भक्ती आणि कर्म यांचे संयोजन जीवनाला अर्थपूर्ण बनवते. भक्तीचा अर्थ केवळ धार्मिक कृत्य करणे असा नाही, तर आपल्या कृतींमध्ये देवाची उपस्थिती अनुभवणे असा आहे. जेव्हा आपण आपले कार्य निस्वार्थपणे करतो आणि ते देवाला समर्पित करतो, तेव्हा आपले मन शुद्ध होते आणि आपल्याला मानसिक समाधान मिळते. आत्मज्ञान आपल्याला शिकवते की आपण फक्त शरीर आणि मन नाही, आपली खरी ओळख आपला आत्मा आहे, जो जन्म घेत नाही आणि मरत नाही. तो शाश्वत आहे आणि नेहमीच सत्याच्या मार्गावर राहतो. आपण आपल्या आत्म्याचे ज्ञान आत्मसात केले तर जीवनातील सर्व समस्या आणि दुःख केवळ तात्पुरते असतात. मोक्ष म्हणजे मुक्ती, जगाच्या बंधनांपासून, आसक्ती, लोभ आणि दुःखांपासून मुक्तता. ते साध्य करण्याचा मार्ग म्हणजे खरा धर्म, सत्यता आणि भक्तीचे पालन करणे. जेव्हा आपण आपल्या कृतींमध्ये विश्वासू राहतो, इतरांबद्दल करुणा बाळगतो आणि आपल्या मनावर नियंत्रण ठेवतो, तेव्हा आपण हळूहळू जगाच्या बंधनांपासून मुक्त होतो. तसेच श्रीकृष्णांचा संदेश महत्वाचा आहे की आत्म्याची अनुभूती केवळ पुस्तकांनी किंवा ज्ञानाने होत नाही, तर अनुभवाने आणि साधनाने येते. ध्यान, योग, सेवा आणि भक्तीद्वारे आपण आपले मन आणि इंद्रियांवर नियंत्रण ठेवतो आणि आत्म्याची शांती प्राप्त करतो. हेच खरे ज्ञान आहे जे जीवनाला कायमचे आणि पूर्ण बनवते. आत्मा आणि भक्तीद्वारे एखादी व्यक्ती केवळ स्वतःसाठीच नाही, तर समाजासाठी देखील प्रेरणा बनते. जेव्हा आपण आपल्या कृती आणि भक्तीद्वारे आपल्यातील शक्ती आणि प्रेम जागृत करतो, तेव्हा आपण इतरांसाठी मार्गदर्शक बनतो. म्हणूनच श्रीकृष्ण म्हणतात की जीवन केवळ स्वतःसाठी जगू नये, तर इतरांसाठी देखील जगले पाहिजे. सत्य, धर्म आणि भक्तीच्या मार्गाचे अनुसरण करून आपण आपले जीवन परिपूर्ण करू शकतो. जगाचे बंधन आणि अडचणी नेहमीच राहतील, परंतु जर आपण आपले कर्म, भक्ती आणि आत्मज्ञान हेच जीवनाचा आधार बनवले, तर आपण कोणत्याही परिस्थितीत स्थिर आणि समाधानी राहू शकतो. ही श्रीकृष्णाची शिकवण आहे की आत्म्याला ओळखा, भक्तीत मग्न व्हा आणि मोक्षाच्या मार्गावर चालत जा. जीवनातील प्रत्येक आव्हान, प्रत्येक अडचण, प्रत्येक दुःख आपल्याला कमकुवत बनवण्यासाठी येत नाही, तर आपल्याला बलवान, ज्ञानी आणि धीरवान बनवण्यासाठी येते. श्रीकृष्ण आपल्याला शिकवतात की जीवनाचे सार केवळ आनंदातच नाही, तर दुःख आणि संघर्षात देखील लपलेले आहे. जेव्हा आपण आपले कर्तव्य पूर्ण भक्तीने आणि प्रामाणिकपणे, कोणत्याही भीती किंवा लोभाशिवाय पार पाडतो, तेव्हा आपले जीवन खऱ्या अर्थाने यशस्वी होते.
कर्माचे फळ नेहमीच आपल्या प्रयत्नानुसार आणि आपल्या विचारानुसार येते आणि म्हणूनच कधी कधी त्याचे परिणाम लगेच दिसत नाहीत. आपण धीर धरला पाहिजे आणि आपले कर्तव्य करत राहिले पाहिजे, कारण प्रत्येक अडचणीमागे एक धडा, एक अनुभव आणि एक संधी असते जी आपल्याला एक चांगला माणूस बनवते. श्रीकृष्ण असेही स्पष्ट करतात की जीवनात सतत सुधारणा आणि आत्मज्ञानाची प्रक्रिया कधीही संपत नाही आणि ही प्रक्रिया आपल्याला आपल्या खऱ्या उद्देशाकडे आणि आत्म्याकडे घेऊन जाते. जेव्हा आपण आपल्यातील शक्ती, आपला विवेक आणि आपली जाणीव ओळखतो, तेव्हा आपण कोणत्याही परिस्थितीत शांती आणि संतुलन राखू शकतो. म्हणून परिस्थिती कशीही असो, आपला धर्म आणि कर्तव्य पाळा, इतरांबद्दल करुणा आणि सेवा करा आणि आपले जीवन ज्ञान, प्रेम आणि सकारात्मकतेने भरा. ही श्रीकृष्णाची शेवटची आणि सर्वात महत्वाची शिकवण आहे की जीवनाचे खरे ध्येय केवळ सांसारिक सुख किंवा संपत्ती नाही, तर आत्मजागरूकता, कठोर परिश्रम आणि प्रेम आणि इतरांची सेवा आहे. या समजुतीने आपण आपल्या जीवनात शाश्वत आनंद, समाधान आणि यश मिळवू शकतो आणि खरा माणूस म्हणून समाज आणि जगाला योगदान देऊ शकतो. मित्रांनो, मला आशा आहे की या व्हिडिओमधून तुम्ही बरेच काही शिकला असाल. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.